नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण डोशाचा एक युनिक प्रकार बघणार आहोत. डोसे आपण अनेक प्रकारचे करतो. नेहमीचा उडदाची डाळ तांदूळाचा असतो, कधी सेट डोसा, कट डोसा, म्हैसूर डोसा, रवा डोसा, अनेक प्रकारचे आपण डोसे करतो. आज जो प्रकार करणार आहोत आपण तो म्हणजे क्रिस्पी असा तूर डाळीचा डोसा आपण कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपला हा डोसा बनणार आहे. अजिबात कुठेही बाहेर जाऊन आपल्याला काहीतरी साहित्य आणायचं आहे मग डोसा करायचा आहे असं अजिबात नाही आहे. चला तर मग पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपल्याला क्रिस्पी तुरीच्या डाळीचा डोसा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे 1 कप तूर डाळ घेतली आहे, 1 कप तांदूळ, त्यामध्ये घालण्यासाठी इथे लाल सुक्या मिरच्या 4 कट करून डेखं काढून त्यातल्या आतल्या बिया काढल्या आहेत आणि पाण्यात भिजत ठेवल्या आहेत. अर्धा कप एवढं ओला नारळाचा चव घेतलेला आहे, पाव कप बारीक रवा घेतलेला आहे, मेथी दाणे 15-20 घेतले आहेत, अंदाजे पाव टीस्पून, अर्धा इंच आल्याचा तुकडा त्याचे बारीक काप करून घेतलेत आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आलं लसूण हे ऑप्शनल आहे. 8-10 काळे मिरे, 1 टीस्पून जिरं, चवीसाठी मीठ आणि 8-10 कडीलिंबाची पानं. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा सुंदर असा क्रिस्पी डोसा तयार होणार आहे. या पातेल्यामध्ये मी 1 कप तुरीची डाळ स्वच्छ धुवून पाणी घालून 4 तास भिजत ठेवली होती. दुसऱ्या पातेल्यामध्ये 1 कप तांदूळ, पाव कप रवा आणि मेथी दाणे हे दुसऱ्या पातेल्यामध्ये भिजत घातलंय. सगळं एकत्र भिजत घातलं तरी चालतं, 2 पातेल्यात वेगवेगळंच घालायला पाहिजे भिजत असं अजिबात नाही. आता हे सगळे पाणी मी वरचं उपसून टाकणार आहे. निथळून आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून बॅटर तयार करायचे. डाळ पहिल्यांदा बारीक करून घेऊया. मिरच्या भिजवल्या त्या त्याही डाळीबरोबर घालते वाटायला.
थोडं पाणी घालते आणि अगदी स्मूथ करायचं नाही, पण खूप जाडही ठेवायचं नाही बॅटर. छान बारीक झालंय बघा, पातेल्यात काढून घेते. हे तांदूळ, रवा आणि मेथी दाणे असं जे एकत्र भिजवलं होतं ते बारीक वाटून घेऊया. आता हे तांदूळ वाटताना आपण बाकीचं वाटायला घालूया. त्यामध्ये कडीलिंबाची पानं, जिरं, आलं आणि लसूण, काळे मिरे, खोबरं, ओल्या नारळाचा चव आणि मीठ. आता हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि पहिलं जे आपण डाळीचं वाटून ठेवलं आहे त्यामध्ये मिक्स करायचं. सगळं मिक्स करूया एकत्र आणि 5च मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत तवा तापायला ठेवूया. 5 मिनटं झाकून ठेवूया, तोपर्यंत त्याच्याबरोबर खाण्याची चटणी करून घेऊया. आता आपण चटणी वाटून घेऊया. इथे मी 2 मिरच्या घेतल्या, हिरव्या तुकडे करून घेतलेत, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक 7-8 कडीलिंबाची पानं. जिरं घालतीये अर्धा टीस्पून, 1 टीस्पून साखर, भाजलेले दाणे आहेत 3 टेबलस्पून, 2 टेबलस्पून डाळ आहे चिवड्यात आपण घालतो ते, ओला खोबरं, ओल्या खोबऱ्याचा चव नारळाचा तो 2 टेबलस्पून किंवा 3 टेबलस्पून आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. 3 टेबलस्पून आहे. कोथिंबीर, मीठ घालूया चवीनुसार, 2 टीस्पून एवढं दही घालते आहे. अगदी 2 चिमूट एवढी पुदिन्याची पावडर घालते. तुमच्याकडे जर फ्रेश पुदिन्याची पानं असतील तर ती घाला. तसं पाणी घालूया, दह्याच्या वाटीतच घालते पाणी.
आपली मस्त चटणी चविष्ट तयार झाली आहे. सुंदर वास सुटलाय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यावर तडका घालू शकता, मोहरी जिरा हिंग हळदीचा, कढीलिंब घालून. आज मी तशीच प्लेनच चटणी ठेवणार आहे, तडका घालणार नाहीये. तवा गॅसवर तापायला ठेवलाय, तवा छान तापलाय. पाणी उडवून त्याचं आपण हीट बॅलन्स करून घ्यायचं, म्हणून थोडंसं पाणी शिंपडायचं, खूप नाही. आणि आता आपण त्याच्यावर डोसा घालूया. तेल सोडूया थोडंसं. गॅस मोठाच ठेवलाय. आपण डोशाचं बॅटर वाटताना त्यामध्ये भिजवलेल्या लाल सुक्या मिरच्या घातल्यामुळे हे मध्ये मध्ये मिरचीचं आपल्याला लाल दिसतंय. जर तुमच्याकडे तेव्हा मिरच्या नसतील तर तुम्ही रेड चिली फ्लेक्स सुद्धा वापरू शकता. डोसा छान क्रिस्पी होतोय आणि एका बाजूने सुटून आलाय बघा, मस्त जाळी पडली आहे. कुरकुरीत असा tasty dosa तयार होतोय. उलटला नाही तरी चालेल किंवा उलटून एक 2-3 सेकंद थोडासा त्या बाजूने पण भाजून घ्यायचा. बघू शकता काय सुंदर डोसा झालाय. या पद्धतीने आपण अजून पुढचेही डोसे घालून घेऊया. तुरीच्या डाळीचे क्रिस्पी चमचमीत असे डोसे तयार झालेत बघा. गोल्डन कलर दिसायला तर इतके अप्रतिम आणि तितकेच चविष्ट सुद्धा. त्याबरोबर आपण चटणी पण केलेली आहे. आज जेवढं आपण साहित्य घेतलं आहे तेवढ्या साहित्यात साधारण या आकाराचे 10 ते 12 डोसे तयार होतील. आता आपण सर्विंग डिश तयार करूया.
आहे की नाही आजची आपली रेसिपी एकदम युनिक? तुरीच्या डाळीचा डोसा ऐकला होता का कधी तुम्ही? पण काय सुंदर बनलाय बघितलात ना? दिसतोच इतका सुंदर आणि चवीलाही अप्रतिम, एकदम क्रिस्पी. तुम्ही पण या पद्धतीने तुरीच्या डाळीचा डोसा नक्की करून पहा. प्रोटीन्स रिच असा आपला हा डोसा आहे. डोशाबरोबर खाण्यासाठी आपण इथे सांबार दिलेला आहे, तुरीच्या डाळीचं सांबार आणि चटणी. सांबारची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. याबरोबर तुम्ही पूड चटणीसुद्धा देऊ शकता, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देते. आजचा तुम्हाला जर तुरीच्या डाळीचा डोशाचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांमध्ये ही रेसिपी शेअर करा आणि पटकन आधी व्हिडिओला लाईक करा. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलसाठी नवीन असलात, सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी ताबडतोब पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा स्वादिष्ट, टेस्टी, पौष्टिक रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.